नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नाथ यूट्यूब चॅनल तुमचं सहर्षाचं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या दोन मेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील पारंपरिक आणि सर्वात मोठं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे, ते म्हणजेच कोरेगाव हींदकेसरी मैदान. ह्या मैदानासाठी प्रत्येक बैलगाडी मालक वर्षभर कष्ट घेत असतो मैदानामध्ये. या मैदानासाठी बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बरेचसे असे टॉप नामांकित नंदी येणार आहे. प्रत्येक गटामध्ये फायनलला आणि सेमीला देखील या मैदानामध्ये चांगलाच लढती आपल्याला अनुभवायला मिळणार आहे. तर मंडळी, ह्या मैदानामध्ये प्रत्येक टॉपचा नंदी येणार आणि प्रत्येक टॉपच्या नंदीचा हा रती महारथी पेहरा असणार. मंडळी, आपण बघूया व्हिडिओच्या माध्यमातून येणाऱ्या दोन मेच्या मानाच्या हिंदकेसरी कोरेगाव या मैदानामध्ये हे टॉप दहा जोड्या नक्कीच राडा घालेल. असे पेरे जर यांचे ठरले तर येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये या टॉप दहा जोड्या नक्कीच येणाऱ्या हिंदकेसरी कोरेगावचा मान शंभर टक्के मिळवेल आणि ते मैदान नक्कीच धूमधडाक्यामध्ये गाजवेल. तर बघूया कोणकोणत्या आहेत त्या दहा जोड्या येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानासाठी. त्या जोड्या जर मैदानामध्ये पळाल्या तर नक्कीच त्या मैदानामध्ये राडा घालेल. तर चला या. तर मंडळी, प्रथमतः आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन दशम हिंदकेसरी बक्याडॉन बक्याडॉनसोबत पळायला पाहिजे आणि हा पेहरा फिक्स झालेला आहे, म्हणजे घोडचा सर्जा आणि बकासूर. घोडचा सर्जा आणि बकासूर येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. बरेच दिवस झाले हा जोड एकत्र पळाला नाही. लाखो प्रेक्षकांची इच्छा पण आहे आणि हा जोड एकत्र पण पळाला पाहिजे येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये. हा जोड जर येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानात एकत्र जर पळाला तर नक्कीच या मैदानामध्ये आपल्याला घोडच्या सर्जाचा आणि बकासूरचा जबरदस्त आणि तुफान वेगाने कॉमबॅक बघायला मिळेलच आणि हा जोड मैदानामध्ये खतरनाक पळतोय. तर मंडळी, नक्कीच प्रेक्षकांची इच्छा पण पूर्ण होईल आणि पुन्हाच त्याच जोशात आणि त्याच हिमतीने आणि त्याच जोराने आपल्याला येणाऱ्या दोन मेच्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर आणि घोडचा सर्जा पळताना दिसणार आहे. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक मथुर एक हजार एकचा पेहरा पाहिजे, प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि हा पेहरा येणाऱ्या मैदानामध्ये पाहिजे. म्हणजेच वेगाचा शेवट हिंदकेसरी सर्जा आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी या मैदानामध्ये पळायला पाहिजे अशी प्रेक्षकांची इच्छा आहे. म्हणजे हा जर पेहरा जर येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये मथुरचा जर असला, मथुर आणि सर्जा जर एकत्र जर असले तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये देखील मथुर आणि सर्जा चांगलाच जबरदस्त धुमाकूळ घालेल आणि ते मैदान गाजवण्यासाठी नक्कीच तयार राहील. फक्त हा पेहरा पाहिजे, प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि हा जोड बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी आहे. या जोडीवरती लाखो शर्यतप्रेमी प्रेम करतात. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील अगदी कमी वेळेमध्ये जास्त मैदान गाजवला असा छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखनचा पेहरा येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर पाखऱ्या जर असला, शेवाळे यांचा हिंदकेसरी पाखऱ्या आणि लखन जर येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर पळाले तर हा पेहरा मैदानामध्ये घटून आणि चांगलाच तुफान पळतोय. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये हा पेहरा असला तर शंभर टक्के हा जोड देखील येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये राडा आणि धुमाकूळ घालताना शंभर टक्के दिसेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका कॉकटेल. कॉकटेलसोबत जर करुंडेकरांचा चिक्क्या जर असला तर चिक्क्या आणि कॉकटेल देखील मैदानामध्ये चांगले जबरदस्त पळते. येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये हा जोड आपल्याला जर पळताना दिसला तर शंभर टक्के हा जोड देखील ते मैदान गाजवून आणि चांगला जबरदस्त वेगाने तुफान कॉमबॅक करेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका चिमण्या. चिमण्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये चालू शहरांची सर्वात मोठी विक्रमी विक्री चिमण्या तब्बल आपल्याला माहितीच केवढ्याला विकला. तर चिमण्या देखील या मैदानासाठी सज्ज आहे. चिमण्याचा पेहरा पाहिजे तो म्हणजे घरचा साज शंभू आणि चिमण्या. शंभू आणि चिमण्या मैदानामध्ये देखील चांगली जबरदस्त गाडी पळते. आता जयंत केसरी मैदान पार पडलं, त्या एवढ्या मोठ्या मैदानामध्ये टॉपच्या गाड्या होत्या. टॉपच्या गाड्याला क- चांगला जबरदस्त लढती देऊन त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला आणि जयंत हिंद केसरीचे मानकरी ठरले आणि त्याचबरोबर पाच लाख रुपयाचे रोख रक्कम मानकरी ठरले. त्यामुळे चिमण्या आणि आपला सर्वांचा लाडका जर शंभू घरचा साज येणाऱ्या मैदानामध्ये जर आपल्याला बघायला मिळाला तर शंभर टक्के ही जोड देखील मैदानामध्ये चांगली पळते आणि नक्कीच धुमाकूळ घालेल घरचा साज पुन्हा एकदा हिंद केसरी मैदानामध्ये येणाऱ्या दोन मेजा. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका राजा, चिमण्याच्या दावणीचा तो म्हणजेच राजा. राजा आणि सम्राट. राजा आणि सम्राट हा देखील घरचा साज आहे. घरचा साज जर आपल्याला येणाऱ्या हा जोड तर प्रत्येक मैदानामध्ये टॉपच्या मैदानामध्ये घरचा साज असतोच. हा जोड देखील आपल्याला येणाऱ्या कोरेगावच्या हिंदकेसरी मैदानामध्ये धुमाकूळ घालताना शंभर टक्के दिसेल. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका पिस्टन. पिस्टन बावीस अकरा. पिस्टन बावीस अकराचा पेहरा पाहिजे बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि पिस्टनची गाडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. बाब्या आणि पिस्टन जर येणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये चा- पळाले तर शंभर टक्के ही गाडी देखील मैदानामध्ये तुफान पळेल. तर मंडळी, त्यानंतर रायफल. रायफल शिरसोडीचा रायफल आणि पैलवान ही गाडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. येणाऱ्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हा पेहरा जर असला तर नक्कीच चांगल्या गाड्याला कॉम्पिटिशन देईल आणि त्या मैदानामध्ये नक्कीच काहीतरी करताना आपल्याला हा जोड देखील बघायला मिळेल. मंडळी, त्यानंतर या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील बॉस बॉस म्हणून त्याची ख्याती आहे सप्तहिंद केसरी सुंदर. सुंदरचा पेहरा पाहिजे. ह्या जोडीने बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये थारचे मानकरी ठरले होते महाभारत केसरीला असा हरणा सहाशे बावीस आणि बॉस. येणाऱ्या कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये हा जोड पळाला पाहिजे. खरं तर हा जोड जर येणाऱ्या कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये पळाला तर शंभर टक्के त्या मैदानामध्ये काही ना काहीतरी ह्या जोडीची कमाल आपल्याला शंभर टक्के बघायला मिळेल आणि गाडी मैदानामध्ये चांगलीच तुफान पळते. तर मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका घरणिकीचा राजा जर या मैदानामध्ये आला तर घरणिकीच्या राजाचा पेहरा पाहिजे अर्जुन. अर्जुन आणि घरणिकीच्या राजाची गाडी देखील मैदानामध्ये चांगली पळते. पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये हा जोड पळालेला आहे आणि इतरही मैदानामध्ये पळालेला आहे. त्यामुळे गाडी येणाऱ्या कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये जर गाडी पळाली तर शंभर टक्के गाडी देखील चांगल्या गाड्याला कॉम्पिटिशन देईल आणि त्या मैदानामध्ये देखील काही ना काहीतरी कामगिरी या गाडीची आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. तर मंडळी, विठ्ठल नानाचा तेजा, तेजाला जर ह्या मैदानामध्ये चांगला जबरदस्त आणि टॉपचा पेहरा जर असला तर तेजा देखील या या मैदानामध्ये आपल्याला कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये काही ना काहीतरी कामगिरी करताना दिसेल आणि या मैदानामध्ये शंभर टक्के तेजा देखील चांगलाच कॉम्बॅक करेल आणि हिंदकेसरी कोरेगावचा मानकरी होऊ शकतो. तर मंडळी, आपण बघितले व्हिडिओच्या माध्यमातून टॉप दहा जोड्या. टॉप दहा जोड्या हे असे जर पेरे आपल्याला बघायला जर मिळाले येणार कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये शंभर टक्के त्या मैदानामध्ये चांगलं मैदान बघायला पण मजा येईल आणि हे टॉप दहा जोड्या कोरेगाव हींदकेसरी मैदानाचे मानकरी होऊ शकते. नक्कीच कोरेगाव हींदकेसरी मैदानामध्ये ह्या टॉप दहा जोड्या नक्कीच राड आणि धुमाकूळ शंभर टक्के घालेल. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोण पटकवेल येणार कोरेगाव हींदकेसरी मैदानाचा मानकरी मान, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.